नेहमी तेच ते चपाती भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला हिरवी कांदापात व पनीर मिसळून असा भन्नाट पदार्थ बनवून दाखवणार आहे. एकदा बनवाल तर याची चव कधीच विसरणार नाही. तर चला मग हा पदार्थ बनवण्यासाठी इथं मी चिरलेल्या कांदापातीचा हिरवा आणि पांढरा भाग दोन्ही मिळून एक वाटी घेतले आणि सोबतच साधारण शंभर ग्राम खिसलेलं पनीर टाकायचं. मग नंतर दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं व चार लसणाच्या पाकळ्यांना एकत्र वाटून टाकलं आहे. मग त्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा लहान चमचा ओवा आणि चिमूटभर हिंग व अर्धा लहान चमचा हळद टाकायची आणि शेवटी थोडी हिरवी कोथिंबीर टाकून मिसळून घेऊ. तर हा जो आपण पदार्थ बनवतोय याला तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या नाही तर रात्रीच्या जेवणात आरामात बनवून खाऊ शकता. आता यात टाकायचं आहे न चाळलेलं दीड वाटी गव्हाचं पीठ आणि याचा खमंगपणा वाढवण्यासाठी एक लहान वाटी बेसन व साधारण चार ते पाच चमचे बारीक रवा पण टाकायचा आणि नंतर बारीक चिरलेली दोन फ्रेश लाल मिरची व चवीपुरतं मीठ टाकून एक चमचा तेल किंवा तूप तुम्हाला काय आवडतं ते टाका आणि अगोदर सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घ्या. तर बऱ्याच वेळा तुम्ही aloo paratha किंवा मेथीचे थेपले खाल्ला असाल. हा जो आपण पदार्थ बनवतोय याला तुम्ही पराठा, थेपला किंवा मसाला चपाती काहीही नाव देऊ शकता, पण खायला एक नंबर चवीचा लागतो. आता आपण काय करूया, यात थोडं थोडं पाणी टाकत कणिक मळून घेऊ. तसं आपल्याला हे कणिक काही वेगळं मळायचं नाही. नेहमी आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो तसं कणिक बनवायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याला झाकून दहा मिनिट सोडून देऊ. दहा मिनिटानंतर पाहू शकता की पीठ मस्त मऊ झालंय. तर मध्यम आकाराचा गोळा घेऊन त्याचा उंडा बनवायचा आणि कोरड्या पिठात गोळून लाटून घ्यायचं आहे. तर जास्त पातळ लाटण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हलकंसं जाड लाटा. तर इथं आपला एक पराठा लाटून झालाय. याच पद्धतीने एक एक लाटून गरमागरम तव्यावर टाकायचं आणि मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता याला दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजायचं आहे, म्हणजे की दोन तीन वेळा अलटून पलटून तेल किंवा तूप हवं ते दोन्ही बाजूने लावत छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्या. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे दोन्ही बाजूने छान भाजले. तर याच पद्धतीने सर्व पराठे भाजून नाश्त्यामध्ये किंवा जेवणात दह्यासोबत खा, खायला भन्नाट चवदार लागतात. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.